कवठेमहांकाळ तालुक्यातील तळपते नेतृत्व घोरपडी गावचे लोकनियुक्त सरपंच नितीन कांबळे. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात धडाकेबाज कामगिरी करणारे दूरदृष्टीचे युवा नेतृत्व म्हणजे कवठेमहांकाळ तालुक्यातील घोरपडी गावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच नितीन गुलाब कांबळे होय. त्यांचे व्यक्तिमत्व एक आगळंवेगळं रसायन आहे. यात साहित्य, कला, समाजकारण व राजकारण यांचा त्रिवेणी संगम साधलेला आहे. घोरपडी गावच्या सरपंच पदाची धुरा सांभाळताना घोरपडी गाव हे विकासाचं प्रतीक बनवलंय. एकच ध्यास घोरपडी गावचा विकास हेच ध्येय सूत्र अंगी बाळगून सरपंच नितीन कांबळे यांनी सामाजिक सलोखा जपत गावातील प्रत्येक नागरिकांपर्यंत शासकीय योजना कशा पोहोचतील या दृष्टीनं आराखडा बनवून कामं केली आहेत. सरपंच नितीन कांबळे यांची ओळख घोरपडी गावापुरती मर्यादित नसून संपूर्ण महाराष्ट्रात प्रचंड असा त्यांचा जनसंपर्क आहे. त्यांचे मोठ्या राजकीय नेत्यांपासून सामान्य नागरिकांपर्यंत सलोख्याचे संबंध आहेत. त्यांच्यातील कलावंत आणि साहित्यप्रेमी व्यक्तिमत्वानं त्यांना एक नवोदित लेखक, कवी आणि मराठी चित्रपटांचे निर्माता म्हणूनही ओळख मिळवून दिली आहे. वादळवाट आणि पोत राजा या मराठी हिंदी चित्रपटांची निर्मिती करून कलाक्षेत्राच्या चंदेरी दुनियेत त्यांनी दमदार पाऊल टाकलंय. सरपंच नितीन कांबळे यांनी संपूर्ण महाराष्ट्र फिरून समाजातील अनेक गुणवान व्यक्तींना शोधून त्यांच्या जीवन चरित्रावर आधारित पुस्तकांचं लेखन केलंय. तसेच ग्रामीण आणि शहरी भागातील समाजकार्याच्या यज्ञकुंडात अहर्निश समिधा अर्पण करून अनेक अनामिक नायकांसाठी आशेचा किरण ठरले. त्यांच्या कार्याचा आवाका महाराष्ट्रातील विविध संस्था, संघटना व फाउंडेशनपर्यंत व्यापलेला आहे. सरपंच नितीन कांबळे यांनी अनेक गुणवंत समाजसेवकांना विविध राष्ट्रीय संस्था आणि प्रतिष्ठित पुरस्कारांच्या माध्यमातून ओळख मिळवून दिली आहे. थोडक्यात कवठेमहांकाळ तालुक्यातील घोरपडी ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच नितीन गुलाब कांबळे हे पुरस्काराचे शिल्पकार असून त्यांच्यामुळे अनेक समाजसेवकांचं कार्य प्रकाशात आले आहे. ते केवळ विविध संस्थांकडे पुरस्कारांची शिफारस करणारे नसून मानवतेच्या महावृक्षाला सन्मानाचे आणि प्रेरणादायी फळ लावणारे कर्मयोगी आहेत. सरपंच नितीन कांबळे हे कवठेमहांकाळ तालुक्याला लाभलेले प्रतिभेचे आणि जनसेवेला समर्पित तळपते नेतृत्व आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर शिवकाळ न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. शिवकाळ न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक सुभाष गाडे.